नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलवर नागरी स्थानिक स्वराज्य संस्था जाहिरात विषयक सद्यस्थिती या संदर्भात माहिती घेणार आहोत. 20/1/2024पर्यंतची ही माहिती आहे. यामध्ये आपण महसूल विभाग, जिल्ह्याचं नाव, त्यानंतर कार्यालयाचं नाव आणि जाहिरात विषयक सद्यस्थिती असलेली माहिती ही व्यवस्थितरित्या घेणार आहोत. पहा, कोकण विभागातील या जागा आहेत ज्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्याचा समावेश आहे. त्यामध्ये महानगरपालिका आणि जाहिरात विषयक सद्यस्थितीची इथे तुम्हाला परिपूर्णरित्या माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढील नगरपालिका पाहू शकता आपण, कोकण, रत्नागिरी, रायगड, मग यामधील जाहिरातीचे सुद्धा इतिवृत्तांत तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळत आहे. ही PDF आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रोव्हाइड करून देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला त्यावरून डाउनलोड करून तुमच्या जिल्ह्यातील जी सद्यस्थिती आहे ही पाहण्यासाठी उपयुक्त अशी मदत होईल. याचाच अर्थ ह्या ज्या सर्व जाहिराती आहेत ह्या पोर्टलवर अपलोड होत आहेत आणि पुढील जो प्रिफरन्स जनरेट करण्याचा कालावधी आणि प्रिफरन्स संदर्भातील ज्या कार्यवाही आहेत त्या पण लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यानंतर यामध्ये तुम्हाला अमरावतीमधील पहा इथे जाहिराती दिलेली नाही, कार्यवाही सुरू असण्याच्या संदर्भात सुद्धा माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर 1 ते 2 दिवस यांना परत मुदतवाढ दिलेली आहे जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात, परंतु बरीचशी काही कार्यवाही झालेली आहे. याचाच अर्थ पुढील पदभरतीसाठी ही जी माहिती आहे ती तुम्हाला अत्यंत उपयुक्त अशी ठरणारी आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपण त्या सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.